मंगलमूर्ती मंगलादेवी, वंदन करते तुला. संजयरावांचे सौभाग्य अखंड राहू दे मला.
ससा की ससा की कापूस जसा, त्याने कासवाची पैज लाविली. वेगे वेगे जाऊनी डोंगरावर जाऊनी शर्यत रे आपुली. ससा ससा.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलं असाच, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. ऐ नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा.
कोणतं ओपन करायचं ते सांगा.
नम्रताच.
माझ्या हातातलं ओपन करायचं की यांच्या हातातलं?
नाही ना, तुझ्या हातात.
तुझ्या हातात.
अय्या.
हे आता तुमचं पण ओपन करा. हे त्याच्यातलं पण फोटो बघू द्या आम्हाला. हे आणि मग फोटो काढा.
आवडलं.
अरे, इथं खुश झाला.
मस्त.
आई तू बाबा मी, आई तू बाबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग.
हां, वा वा, हे मस्त आहे. आता हे ऐका.
आजी तू आबा मी, आजी तू आबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग.
नवखीचा हुल इवलं पाऊल, नवखीचा हुल इवलं पाऊल, रुजलेला अंकुर आता. फुलणार ग कुणी येणार ग, फुलणार ग कुणी येणार ग.